नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी -केमि दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त धरत दोन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरत आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त धरत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दराईत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे राजमा कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये तर व ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद